दोन दिवस शहरात मुक्कामानंतर श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरला मार्गस्थ झाली आहे.
शेगावच्या संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखीचं रविवारी सोलापूर शहरात आगमन झालं होतं. ठिकठिकाणी मोठ्या संख्येनं भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. रविवारी पालखीचा मुक्काम कोचन प्रशालेत होता, तर सोमवारी सात रस्ता येथील उपलब्ध मंगल कार्यालयात पालखीचा मुक्काम होता. दोन दिवस विविध सामाजिक संस्था संघटनांनी पालखीतील वारकऱ्यांची मनोभावी सेवा केली. दरम्यान सोमवारी सकाळी दमाणीनगर येथील सुंदराबाई डागा प्रशालेत विसावा घेऊन पालखी पंढरपूरला मार्गस्थ झाली. मंगळवारी श्री गजानन महाराज पालखीचा तिरे येथे मुक्काम राहणार आहे.